तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी प्रतिक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल कोकणी वारसावर. तर आता आपण जात आहोत काकाच्या लग्नासाठी कापऱ्यात. तर आता आपण गांगरे गावात आहोत आणि गांगरे गावात सकाळी पहिली बस असते सहा सव्वा सहाची, ती आता येईल आणि मग त्याने आपण कापऱ्यात जाऊ लग्न घरात आणि तिथूनच मग आपण लग्नासाठी जाऊ. तर लग्न कापऱ्यात नाही आहे, गुहागर या शहरात आहे. तर तिथे गेल्यावर बघूया किती लग्नाची घाई गडबड आहे आणि त्यानंतर नवरा कधी निघेल आणि किती वाजता आपण तिकडे पोचू ते तुम्हाला दिसेलच या व्हिडिओमधून. तर चला. हो मामा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कापरे या गावात पोचलो आहोत. आताच उतरलो आपण एस टीमधून आणि या हे मागे श्री नागार्जुन देवाचं मंदिर आहे मोठंसं, तुम्हाला दाखवतो आता बॅक साईड म्हणजे मागून दाखवलं, आता फ्रंट साईडने दाखवतो एक मिनिट. श्री नागार्जुन देवाचं मंदिर आणि लग्नघर इथे पुढे गेल्यावरच आहे. तर लग्नाची कशी तयारी चालू आहे ते आता बघूया आपण गेल्यावर.
तर आता आमची सगळी तयारी झाली आहे आणि लग्नासाठी सज्ज झालेले आहेत. वराडी गांगऱ्यातून आलेले, पप्पा पुढे गेले, ही आमची मम्मी आणि हे आमच्या म्हणजे माझ्या वडिलांच्या मामाचं घर आणि लग्नसुद्धा त्यांच्या मामाच्या मुलाचं आहे. आणि आता आलेत तर सगळीकडे आता आवाज आवाज देतात. <laughs> भरपूर दिवसांनी आलो कापऱ्यात. तर पहिला घाणा भरण्याचा कार्यक्रम सुरू आहे आपला. तर सकाळी नवरदेव निघायच्या अगोदर पहिला घाणा भरण्याचा कार्यक्रम असतो, तो आता सुरू आहे.
त्या नुसत्या घाय घाय त्याला जरा चेहऱ्याला पण काही केली थोडा.
चालू रे भरू.
तर आता घाणा भरण्याचा कार्यक्रम झाला आहे आणि आता हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
कोण चढविते हळद, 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 कोण चढविते नवऱ्या तू माझी आई, नवऱ्या तू माझी आई, नवऱ्या तू माझी आई, नवऱ्या तू माझी आई. हळद कोण चढविते हळद, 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 कोण चढविते नवऱ्या तू माझी आई, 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 नवऱ्या तू माझी आई.
आपण पकडायची.
डोक्यावरनच आणा.
सगळं असा असा हा असा हा.
आता काय कर माहिती आहे काय, आता गंध उघडलायस ना, एक फुल उघ आणि प्रत्येक ह्याला प्रत्येक हे ठेवून दे चल चल, चल.
तो लाव. अच्छा, ठीक आहे. असा हा असा.
आणि फुल पण ठेव ना हाताचा, बरोबर की फुल ठेवायला नको. हा, बरोबर चल.
बा ते हे हे करत व्यवस्थित हे करून हे कर, पाय पड.
वरती वर पड, वरती वर हात लावून समोर हा असा.
तर आता जी लग्नात घराबाहेर मुहूर्तमेढ असते तिची पूजा करण्यात येते आणि त्यानंतर मग पुढील कार्यक्रम बघालच तुम्ही.
हळद फुल टाक.
दारीच्या
फुल टाक.
चौकात उभे राहा.
फुल टाक. अगरबत्ती दाखव.
हा इथे लागतो. त्याला पण जरा हळद कुंकू टाक.
तिथे लाव.
हा फुल पण टाक. बस, घे. तू हळद कुंकू टाक.
तिथं लांब.
तांबड्या टाकून टाक. तू हात लाव ना तिला बाळा. राजा. अजय अजय तू हळद कुंकू टाक, उठून टाक.
पाणी आलं.
तर आता मुहूर्तमेढीची पूजा करून झाली आहे आणि आता दैवक आणतायत. तर इथे पाच कुऱ्हाडीचे घाव मारण्यात येतील आणि त्यानंतर मग दैवक घरात घेऊन जातील.
पाच गाव मारण्याचे
अजून अजून लागते.
हा हा तुझ्या ह्याला ते मानतोय. हा टोपी पण दे. टोपी घे, टोपी घे, टोपीला घाला ती चांगली अशी. हे घे आणि ह्याला हे हा पाच गाव करे ये तिकडे तिकडे बघ, तिकडे बघ, फोटो काढताय.
पाच गाव आहे. आता तेव्हा घे तुला खाना बा.
परत खांद्या मामा उद्या उद्या जातात आपण तुझ्या ते देव देव उचललं दे तुझ्या. ए अलका, तिथे आरती केली का?
नाही घरात काय लागतो.
तर पहिले आपली घाणा भरून झाला आणि त्यानंतर हळद लावून झाली आणि त्यानंतर देवा कानून झालं आणि आता नवरा रेगाला बसतो. तर रेगाला बसतो म्हणजेच जो न्हावी असतो तो आपल्या नवऱ्याची दाढी करतो. ही पहिल्यापासूनची परंपरा आहे. लग्नाला जायच्या अगोदर नवऱ्याचं जे रूप असतं ते अजून उठून दिसावं, खुलून दिसावं, त्यासाठी सुद्धा आपण हे सगळं करतो. म्हणजे न्हावी वगैरे आणून दाढी वगैरे व्यवस्थित करतो. पण आता ही पहिल्यापासून परंपराच आहे आपल्या कोकणातील. तर आता ह्या परंपरेला रेग असं म्हणतात, नवऱ्याची रेग काढणं असं म्हणतात या परंपरेला.
तुम्ही काय बोलतो होतो का? जा तुम्ही ते तयार व्हा.
तीच मागासपासून तो दिवा सांगितलं तो चालवतो तो नाही आला.
लोकांना हातात
आता काय इथं झालं नाही. जाता जाता काय उपयोग करते आणि सगळं साठी विकत
तीच मागासपासून तो दिवा सांगितलं तो चालवतो तो नाही.
बाई.
तर आता नवऱ्याचं औक्षण चालू आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण सकाळी लग्नघरात आलो आणि त्यानंतर जे कार्यक्रम असतात म्हणजेच पहिला घाणा भरणं आणि त्यानंतर दैव काढणं आणि त्यानंतर रेख काढणं, हे तिन्ही कार्यक्रम झालेत. आणि आता नवरदेव लग्नासाठी निघेल थोड्याच वेळात आणि वराडीसुद्धा निघतील नवरदेवासोबत. आणि लग्न गुहागरमध्ये नाही, पण तो जो भाग आहे गावातला तो गुहागर पट्ट्यातच येतो, पण त्याचा तालुका तर चिपळूण आहे. मी पहिला सुरुवातीला तुम्हाला गुहागर म्हणून सांगितलं, तर गुहागरमध्ये लग्न प्रॉपर नाही आहे, तर गुहागर भागात ते गाव आहे नवरीचं. तर तिकडे आता आम्ही जाणार आहोत आणि लग्न कसं होतंय आणि वरात कसे निघेल आणि नवरा कसा निघेल तुम्ही बघालच. तर चला.